कसला आवाज आहे?
आ?
कसला आवाज आहे?
बुबू मम्मी.
हम्म?
बुबू आलाय.
हम्म.
बुबू.
कशाला आलाय बब्बू?
दाखव तुला, दाखवू.
काय?
चल ना बाहेर.
ना बाबा, मला भीती वाटते.
पेटी.
हम्म. का रडतोय बब्बू?
अगं पप्पाच्या बुबूला मोबाईल पाहिजे.
काय पाहिजे बब्बूला?
बुबूला मोबाईल पाहिजे.
हो, म्हणून रडतोय का?
हं. हं.
बघ, त्याची मम्मी त्याला ओरडली. त्याची मम्मी बोलली, मोबाईल बघू नाही, बाऊ होत असतो.
हं. हं. पप्पाच्या मोबाईल घ्यायचे.
कोणाला?
माझ्या मोबाईल पप्पाच्या.
तुझा हा तुझा हा मोबाईल द्यायचा का बुबूला?
हा.
जा देऊन ये.
हं, गेला.
दिला का?
हं.
तुझ्या हातात काय आहे?
मोबाईल.
बुबूला दिला ना तू?
हं. Thank you Manu. Thank you.
बुबू तुला thank you बोलन, तू बुबूला नाही.
तू येऊ का छोटो कॉल?
माझे पप्पा ये ना.